शिवसेना ठाकरे गट SANGLI शहराच्या वतीनं श्रीरामांच्या महाराष्ट्रातला इतिहास दाखवणारी देवी देवतांच्या फलकाचे उद्घाटन, श्रीरामचंद्र यांच्या प्रतिमेचं पूजन करून जिलेबी वाटप करत आनंदोत्सव साजरा. शिवसेना ठाकरे गटाकडून शिवसेना SANGLI शहर प्रमुख मयूर घोडके यांच्या नेतृत्वाखाली आज श्रीरामांचा महाराष्ट्रातला इतिहास दाखवणारी देवी देवतांचे फलक उद्घाटन करून जिलेबी वाटप करत आनंदोत्सव साजरा केला. बावीस जानेवारी रोजी अयोध्यामध्ये प्रभू श्री रामचंद्र यांचे प्रतिष्ठापन दिन साजरा करण्यात येणार आहे. याचे औचित्य साधून शिवसेना ठाकरे गट शिवसेना SANGLI शहर प्रमुख मयूर घोडके यांच्या नेतृत्वाखाली श्रीराम यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच महाराष्ट्रामध्ये श्रीराम यांच्याबद्दल इतिहास दाखवणारे देवी देवतांचे फलक लावून इतिहास सांगण्यात आला. तसेच जिलेबी वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तसेच बावीस जानेवारी रोजी महाआरतीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती यावेळी मयूर घोडके यांनी दिलेली आहे. या यावेळी ॲडव्होकेट समीर पटवर्धन सरकार, संजय विभूते, शिवसेना जिल्हा प्रमुख पहिलवान विराज बुटाले, प्रसाद सिरवडे आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. दिनांक बावीस रोजी पूर्ण देशभरामध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिराचं जे स्थापना होणार आहे त्याचं जल्लोषाचं वातावरण झालेलं आहे. अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांचं रामललांचं तिथं प्राणप्रतिष्ठापना पण होणार आहे. त्याच आनंदाने आपण SANGLI शहर शिवसेनेच्या वतीने कागवाडचे सरकार ॲडव्होकेट समीर पटवर्धन सरकार यांच्या हस्ते SANGLI शहरातील हप्तापुरी चौकीपाशी आपण प्रभू श्रीरामांची एक प्रतिकृती उभा करून शेजारीच आपण शबरी देवी, रामवर्धानी देवी, जगनेश्वरचे मारुती, हनुमान, अकरा मारुती यांचे पण डिजिटल कटआउट लावलेले आहे, जेणेकरून प्रभू श्रीरामांचा इतिहास हा वास्तव्य महाराष्ट्राच्या अवतीभोवती असणाऱ्या, महाराष्ट्रामध्ये SANGLI शहराच्या अवतीभोवती असणाऱ्या गावांमध्ये वास्तव्य जास्त प्रमाणात झालेलं आहे. त्याचा एक छोटासा इतिहास आपण हा सांगलीकरांसाठी त्याची माहिती आपण त्या फलकांवर लावलेली आहे. आणि आज प्रभू श्रीरामांचं फलकाचं पूर्ण पूजा करून एक जिलेबी वाटप करून हा एक आनंदोत्सव साजरा केलेला आहे. यावेळी सर्व शिवभक्त, शिवसैनिक, रामभक्त उपस्थित होते. अशा पद्धतीने केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.